स्वर्गीय आमदार किसनराव मोरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सरवडेमध्ये बैलगाडी शर्यत घेण्यात आली. या शर्यतीमध्ये मुरगुडच्या रवींद्र मांगले यांच्या बैलगाडीनं प्रथम क्रमांक मिळवत प्रथम क्रमांकाचं पंचवीस हजार रुपयाचं बक्षीस आणि चषक पटकावला. तर द्वितीय क्रमांक राशिवड्याच्या हर्षल वाडकर आणि कोनवडेच्या वैभव पाटील यांच्या बैलजोडीनं तृतीय क्रमांक मिळवला. यावेळी विजेत्या बैलगाडी मालकांचा सत्कार करण्यात आला. स्वर्गीय आमदार किसनराव मोरे यांच्या पन्नासाव्या पुण्यतिथीनिमित्त विविध उपक्रम पार पडले. यावेळी झालेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक मुरगुडच्या रवींद्र मांगले यांच्या बैलजोडीनं पटकावला, तर हर्षल वाडकर, वैभव पाटील, पंडित ज्ञानू पाटील यांच्या बैलगाडीनं अनुक्रमे द्वितीय, तृतीय आणि चौथा क्रमांक मिळवला. विजेत्या स्पर्धकांना खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते रोख रक्कम आणि चषक देण्यात आला. स्वर्गीय आमदार किसनराव मोरे यांनी राधानगरी तालुक्याचा सर्वांगीण विकास केला आहे. त्यांनी शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी विशेष प्रयत्न केलेत. त्यांच्याच कामाची धुरा बिद्रीचे संचालक आर के मोरे आणि सरपंच रणधीर मोरे सांभाळत असल्याचं खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांनी सांगितलं. यावेळी गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वासराव पाटील, माजी आमदार संजय बाबा घाटगे, बिद्रीचे उपाध्यक्ष Manoj Farakate, Arun Jadhav, D P Patil, Nandkishor Suryavanshi, Abhijit Tayshete, Rajendra Patil, A Y Patil, Ranjit Patil, Pravin Patil, Vijay Devane, P D Dhundre, D S Patil यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.